आज ओरिजिनल हिंदकेसरी मैदान पार पडते आणि मैदानात विठ्ठल नाना, अ, महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना दाखल झालेत आणि त्यांच्यासोबत दाखल झाला आहे तो म्हणजे घरचा साज तेजा आणि दिवाण्या हा जोड आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर त्यांच्या दावणीला जो मुंबईकरांचा अ, नंदी आहे, ज्यानं केला दंगा असा भुंगा, भुंगा देखील दाखल झाला आहे. भुंगासोबत कोण पाहताना दिसेल? तर भुंगासोबत आपल्याला पाहताना दिसणार आहे घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागेल आणि बघूया, माझ्या माहितीनुसार ही पहिल्यांदा पळ पळत असेल, आधी देखील पाहिलं असतं. अं, तुमचं मत काय, या गाडीला आज कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच आज विठ्ठल नानांना दोन गाड्या असतील, ती म्हणजे घासाचाच तेजा आणि दिवाण्या आणि दुसरा म्हणजे भुंगा. भुंगासोबत पाहणार आहे सर्जा. बघूया तुमचं मत काय आहे, ही गाडी आज गुलाला दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर आणि चिक्या, बाक्या चिक्या हा जोड देखील आपल्याला पाहताना दिसणार आहे.